नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहे गोव्यातील मडकई येथील रवळनाथ, भूतनाथ व वेताळ मंदिर येथे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंदिराची सजावट ही अशा प्रकारे आहे. असे आकर्षक खांब आहेत, आपण पाहू शकता मित्रांनो. डाव्या बाजूने अशा प्रकारे मंदिराचा नजारा आहे. इथून आपण प्रार्थना वगैरे करू शकतो. हा आतील सभा मंडप आहे, इथे प्रार्थनेला आपण बसू शकतो. इथून हे बाहेर जाण्यासाठी दरवाजा आहे. या तीन अशा प्रकारे घंटा आहेत. इथून आपण बाहेर आल्यानंतर असं बसण्यासाठी आसन आहे. हा बाहेरील नजारा आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर रवळनाथ, भूतनाथ आणि वेताळ मंदिर. ते तिथीनुसार पूजा वगैरे होतात, ते भेट देऊ शकता. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.